राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
रविवार दिनांक बारा ऑक्टोबर रोजी श्री राधाकृष्ण कलेक्शन किड्स अँड लेडीज वेअरचे उद्घाटन आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या हस्ते संपन्न झाले. सहाय्यक पोलीस निरीक्षक मुंबईमधून निवृत्तीनंतर सुदेश दादू पावणे यांनी कौटुंबिक आधारासाठी व व्यवसायाची आवड या अनुषंगाने आपले भाचे श्री सुदर्शन ओवे व संदेश ओवे यांच्या श्रीकृष्ण सुपरमार्केट व श्रीकृष्ण रिअल्टी व श्रीकृष्ण एंटरप्रायजेसच्या माध्यमातून उन्नती अन्वये सुरेश पाहुणे यांनीही मुलगा ओमकार पावणे व मुलगी कुमारी स्वाती पावणे यांच्या व्यवसायात उतरण्याचा निर्णय घेतला व राधाकृष्ण कलेक्शनच्या माध्यमातून चांगल्या दरात चांगल्या प्रतीचा किड्स अँड लेडीज वेअर उपलब्ध करून देण्याचा त्यांनी मानस केला आहे. सदर उद्घाटन प्रसंगी आमदार प्रशांतदादा ठाकूर, उद्योजक जे एम म्हात्रे, तसेच आमदार विक्रांतदादा पाटील व देवीदास खेडकर, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रामदास शेवाळे, कामोठे मंडळ शहर अध्यक्ष विकास घरत, अल्पसंख्याक सदस्य हॅप्पी सिंग, रविशेठ जोशी, समाजसेवक एन पी खर्जे, प्रदीप शेठ भगत, अशोक मोठे, माजी नगरसेवक पुष्पाताई कुतरवाडे, विद्याताई लामखडे, सुरेश खरात, रावसाहेब बाबुदे, राजकुमार पाटील, हर्षवर्धन पाटील, चंद्रकांत ओवे, सुदर्शन ओवे, संग्राम ओवे, विलासशेठ खताळ यांचीही उपस्थिती लाभली. कामोठे पनवेलमधील जनतेने एक वेळ अवश्य भेट द्या असे सुरेश दादू पाहुणे यांनी माफक दर व उत्तम क्वालिटी याचा अनुभव घेण्यासाठी नक्की भेट द्या असे आवाहन सुरेश पाहुणे यांनी केले आहे.
रिअल इस्टेट असेल, किराणा बाजार असेल आणि साडी व्यवसाय असेल, हे नातेवाईकांनी एकमेकाला सहकार्य करत कशा प्रकारे आपली कौटुंबिक अ, जोपासना करत व्यवसाय वाढीस नेला.
दोन हजार बारापासून आम्ही श्रीकृष्णा सुपर मार्केट चालू केलं इथे सेक्टर सहाला, आमचे ठाकूर स्कूलच्या समोर. आणि आमचे मोठे बंधू संदेश ओवे हा व्यवसाय सांभाळतात अ, स- श्रीकृष्णा सुपर मार्केट. पहिल्यांदा आम्ही दोन हजार बाराला सुरू केले. त्यानंतर पुढे आम्ही थोड्या दिवसामध्येच आम्ही श्रीकृष्ण रियालिटी, श्रीकृष्ण एंटरप्रायजेस रिअल इस्टेटचं ऑफिस चालू केलं. त्याच्यामध्ये त्याच्यानंतर आता आम्ही दोन हजार आता या पंचवीसला राधाकृष्ण कलेक्शन सुरू केलं आणि त्याच्यासाठी मामा आमचे अ, पूर्ण ओंकार मामांचा मुलगा हे सगळं हे पाहणार आहे.
एकूणच आपण सुरुवात ही किराणा बाजारपासून केली, नंतर रिअल एस्टेट असेल आणि आता हा कापड व्यवसाय. आपण जी सुरुवात केली, कामोठेकरांना सेवा देत असताना कशा प्रकारचा आनंद होतो?
आम्ही ॲक्च्युली एकतरी दुष्काळी भागातून आमचा अ, जिल्हा म्हणजे माण खटाव तालुका आमचा दुष्काळी भाग असल्यामुळे आम्ही व्यवसायाकडे सगळे मंडळी आम्ही जास्त फोकस करतो. त्या माध्यमातून आम्ही सुरुवातीला किराणा दुकान सुरू केलं दोन हजार बाराला. त्यानंतर थोड्या दिवसानंतर आम्ही रिअल इस्टेटमध्ये उतरलो. तिथेही आम्हाला चांगल्या प्रकारे अ, साथ मिळाली कामोठेकरांची. त्यानंतर आता नवीन व्यवसाय आम्ही साडी व्यवसाय, कपड्याचं दुकान राधाकृष्ण कलेक्शनला आम्ही सुरू केलेलं आहे. आता इथे पण आम्हाला सगळ्यांचा कामोठेकरांचा आम्हाला चांगला अ, भरघोस प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा आहे.
मामा भाचे या ठिकाणी कामोठ्यामध्ये ज्याच्या निमित्तानं जनतेला विविध गोष्टी पुरवठा करतात. अ, मामा भाचे हे नातं एक आगळं वेगळं असतं आणि मामा भाचेचं हे नातं कशा प्रकारे आपण टिकवलं, व्यवसाय वाढीस कशा प्रकारे ते कामी आलं, त्या अनुषंगाने काय सांगाल?
मामा भाच्याचं नातं जसं आम्ही टिकवलं तसंच कस्टमरशी त्याचप्रमाणे नातं आम्ही टिकवणार. कस्टमरला जे हवं आहे त्या गोष्टी देणार. त्याप्रमाणे त्यांना जी काही इच्छा आहे रिजनेबल रेटमध्ये सगळे साडी म्हणा, परत लेडीज आयटम सगळे, किड्सवेअर, लहान मुलांचे किड्सवेअर म्हणजे आणि शाली, टॉवेल, जे होजेरी सर्व अशा सर्व प्रकारचे आयटम ठेवून आम्ही कामोठेकरांना योग्य दरात अतिशय चांगल्या प्रतीचा माल देण्याचा प्रयत्न करू.
एकूणच या ठिकाणी मामांनी सांगितलंय की आम्ही मामा भाच्याचं नातं जसं जपलं तसंच ग्राहकांशी नातं आणि माफक दरात उत्तम दर्जाचे अ, कपडा असेल किंवा रिअल इस्टेटच्या माध्यमातून अ, त्याला चांगल्या प्रकारची सेवा मिळेल. एकूणच उद्घाटन प्रसंगी अ, राधाकृष्ण कलेक्शनचं उद्घाटन प्रसंगी राजकीय व्यक्तिमत्व, सामाजिक विविध क्षेत्रातील आमदार अ, प्रशांत ठाकूर असतील किंवा विक्रांतदादा पाटील असतील यांची उपस्थिती लाभली. सामाजिक क्षेत्रातील आणि विविध मित्रपरिवाराशी आपला परिवार जोडलेला आहे, काय भावना व्यक्त कराल?
आता खरं सांगायचं तर आमचं प्रशांतदादांचं विशेषतः आमच्यावर जास्त खरंच प्रेम आहे आणि अतिशय अ, चांगलं व्यक्तिमत्व आहे. कधीही कुठल्या गोष्टीचं म्हणजे एकदम अ, हे नाही आहे. त्यांना आमंत्रण दिलं आणि ते आले नाहीत असं होतच नाही आहे. दादांनी प्रत्येक आमच्या ऑफिसचं पण उद्घाटन दोन हजार पंधरा साली सोळा साली केलं, तेव्हा पण आले होते. दुकानाचे उद्घाटनाला आले. मी अतिशय म्हणजे आम्हाला म्हणजे एवढ्या त्यांचा व्यस्त कार्यक्रमामधून सुद्धा सातारला जायचं होतं, त्या दिवशी सुद्धा स- संध्याकाळचा कार्यक्रम सकाळी दो बारा वाजता येऊन गेले. कार्यक्रमाला आमचे म्हणजे ही शोभा वाढवली. आणि विक्रांतदादांचा विषय असा की विक्रांतदादा तर अतिशय डॅशिंग आमदार आहेत आणि त्यांनी काल आमच्या अ, नवीन ह्याच्यासाठी शुभेच्छा आणि उपस्थिती दाखवली.
एकूणच या राधाकृष्ण कलेक्शनला दोन्ही आमदार प्रशांतदादा ठाकूर असतील, विक्रांतदादा पाटील असतील, या ठिकाणी अ, भेट दिली आणि जनतेचं असलेलं प्रेम आणि या परिवाराशी असलेलं प्रेम त्यांनी जपलं. नागरिकांना काय आवाहन करा?
यामध्ये कलेक्शनमध्ये लेडीज वेअर, किड्स वेअर आणि होजेरी सगळं भेटतं. आणि आपल्या ह्याच्यामध्ये पाच हजाराच्या खरीवर खरेदीवर साडी, एक साडी फ्री आहे.
ठिकाणी लेडीज गार्मेंट असेल, किड्स गार्मेंट असेल, या ठिकाणी अ, उपलब्ध असणार आहे आणि पाच हजाराची खरेदी केली तर एक साडी या ठिकाणी मोफत मिळणार आहे. तरी कामोठेकरांनी या दुकानामध्ये येऊन खरेदी करावी अशा प्रकारचं त्यांनी आवाहन केलेलं आहे. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, कामोठे.